खारीप्रमाणे भरपूर लेअर सुटलेली, एकदम खुसखुशीत, मात्र कमी तेलकट. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खारे शंकरपाळे. आता ज्या मंडळींना दिवाळीला गोड खायला खूप कमी आवडतं ना, तर त्यांच्यासाठी ही मठरी, नमकपारे किंवा हे खारे शंकरपाळे अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. योग्य वाटी ग्रामचं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं cooking ticket marathi 1 मिलियनचा टप्पा पार करणार आहे, म्हणून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एका बाउलमध्ये मेजरिंग कपने 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम प्रमाणात मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता सेम कपने बरोबर पाव कप किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः एक 3 चमचे बारीक किंवा 0 साईजचा रवा घेतला आहे. थोडासा रवा घातल्यामुळे याला छान खुसखुशीतपणा येतो. तुम्हाला जर चालत नसेल तर फक्त गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही नुसताच वापरला तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. हाताने छान चुरून घालणार आहोत, म्हणजे याचा जो फ्लेवर असतो, चव असते, सगळी या पिठामध्ये उतरते. असं आपण यामध्ये घातलेलं आहे. तुमच्याकडे थोडी कलोंजी वगैरे असेल ती सुद्धा तुम्ही यामध्ये थोडीशी पेरू शकता. आता या चमचाने बरोबर 5 चमचे भरून आपण इथे साधं आणि कच्चं तेल घेतलेलं आहे. अजिबात गरम करायचं नाही, असं कच्चंच घालायचं आहे. तेल आपण इथे पातळ घेतल्यामुळे 5 चमचे घेतले. तुम्ही साजूक तूप, वनस्पती डालडा घेत असाल तर साधारणतः 1-1.5 चमचे घ्यायचं आहे, कारण ते थोडंसं घट्ट असतं. तेल घातल्यानंतर 1-2 मिनटं पिठामध्ये हे सगळे जिन्नस चांगलं आपण चोळून घेणार आहोत. पिठाच्या प्रत्येक कणाला असं हे चांगलं लागलं पाहिजे. असा छान असा मुटका झाला की लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान पोळ्यांच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, फार जास्त घट्ट नाही, फार जास्त सैलसर नाही. जसं आपण कणकेचा गोळा पोळीसाठी मळतो ना, अगदी तसाच आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता इतकं पीठ मळण्याकरता मला साधारणतः अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर झाकून साधारणतः एक 10 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत. जर वेळ नसेल तर लगेच केलं तरी सुद्धा चालू शकेल. आपल्याकडे थोडासा वेळ होता म्हणून झाकून आपण एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता पीठ भिजेपर्यंत पटकन आपण इथे एक छान साठा तयार करणार आहोत. त्यासाठी एक चमचाभर आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेल घेत असाल तर साधारणतः एक 4 ते 5 चमचे घ्यायचं आहे. यामध्येच 2 चमचे आपण इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी मैद्याचं पीठ किंवा तुम्ही इथे तांदूळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही जिन्नस असं हे केकच्या क्रीमप्रमाणे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तेल वापरलं तरीसुद्धा साठा छान होतो. तसा हा थोडासा घट्ट आपण करून घेतलेला आहे.
असा साठासुद्धा तयार झालेला आहे. एक 5 मिनिटासाठी पीठ आपण भिजत ठेवलेलं होतं. बघू तरी कसं झालं आहे. तर झाकण उघडून बघितलं की बघू शकता रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलं आहे आणि पूर्वीपेक्षा थोडं पीठ घट्ट झाल्यासारखं दिसतंय. तर असंच पीठ आपल्याला हे शंकरपाळी बनवण्यासाठी लागणार आहे. थोडंसं पीठ घट्ट असलं की कमी तेल शोषून घेतात. थोडंसं खाली काढून थोडंसं आपण मळून घेतलेलं आहे. थोडासा लांब आकार देऊन याचे आपण सम 4 भाग करून घेणार आहोत. तुम्ही जितकं पीठ करत असाल त्यानुसार तुम्हाला याचे भाग करून घ्यायचे आहे. यातलाच आपण एक भाग करून हातावर छान चोळून चोळून याचा असा छान गोळा करून घेणार आहोत. आता नॉर्मली आपण कणकेची पोळी कशी लाटतो, छान पातळसर एकसारखी तशी आपल्याला लाटून घ्यायची. जर गरज वाटली तर थोडंसं तूप, तेल किंवा थोडंसं मैद्याचं पीठ तुम्ही भुरभुरू शकता, पण जमेल तितकी छान पातळ पोळी लाटून घ्यायची. जितकी तुमची पोळी पातळ तितके तुमचे खारे शंकरपाळे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. थोडीशी जाड जरी लाटली ना तर थोडेसे कडक किंवा घट्ट आतून कच्चे राहतात, म्हणून ही काळजी घेत आपल्याला हे छान पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतलेल्या पोळीवर अर्धा चमचा साठा छान पातळसर आपण हाताने पसरून घेतलेला आहे. असं पसरून घेतलं की यावर थोडंसं मैद्याचं पीठ आपण भुरभुरणार आहोत. साठ्यावर मैद्याचं पीठ सुकं थोडंसं भुरभुरलं की काय होतं, एकमेकांना चिटकून बसत नाही आणि छान त्याला लेयर्स येतात, म्हणून थोडंसं पीठ आपण भुरभुरलेलं आहे. आता दोन्ही बाजूने या बाजू आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता कडेची एक बाजू दुमडली की हलक्या हाताने आपण थोडीशी दाबून घेतली. सेम दुसऱ्या बाजूची सुद्धा पोळी आपण अशी दुमडून थोडीशी हलकी दाबून घेतली. तर एका गोल पोळीचे असे हे दोन्ही बाजू आपण दाबून घेतलेले आहे. पुन्हा यावर आपण एक अर्धा चमचा साठा हाताने छान पातळसर छान लावून घेणार आहोत. कडा खूप दाबायचे नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने हे सगळं काम करायचं आहे. आता यावर सुद्धा थोडासा साठा लावून पुन्हा त्यावर थोडंसं मैद्याचं पीठ आपण भुरभुरलं आहे. जिथे जिथे तुम्ही साठा लावताय तिथे तिथे मैद्याचं पीठ लावा, म्हणजे लेयर्स चांगले याला पडतील. पुन्हा हीच बाजू आपण दुमडून घेतली आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपण याला थोडंसं प्रेस करून घेतलं आहे. आता याच बाजूला आपण थोड्या हलक्या हलक्या हाताने ना थोडंसं लाटून घेणार आहोत. लक्षात असू द्या, साठा लावल्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही लाटता, जेव्हा जेव्हा तुम्ही फोल्ड करता, अगदी हलक्या नाजूक साजूक हातानेच करायचं आहे. 5-6 वेळाच फक्त लाटणं आपण या उभ्या पट्टीवर फिरवलं आहे. आता याचे उभे असे छोटे छोटे आपण असे कापं करून घेतले. तर याचे तुम्ही लेयर्स बघू शकता किती सुंदर आलेले आहे. अगदी मस्त एक 5-6 लेयर्स असे छान भरलेले आहेत. कसं साठा लावून फोल्ड करायचं कळलं नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. अशी छान पातळसर पोळी आपण लाटून घेतली. अर्धा चमचा साठा छान पातळ हाताने आपण पसरून घेतला. जितका जमेल तितका पातळ पसरून घ्यायचा. यावर थोडंसं मैद्याचं पीठ भुरभुरलेलं आहे. एका पोळीच्या दोन्ही बाजू अशा आपण दुमडून घेतल्या, समोर समोरच्या दोन्ही बाजू. दुमडलेल्या पोळीला पुन्हा अर्धा चमचा साठा छान पातळ पसरून घेतला. यावर पुन्हा थोडंसं मैद्याचं पीठ भुरभुरलेलं आहे. आता हीच बाजू पुन्हा याला आपण दुमडून घेतली. तुम्हाला कळलं असेल, एका बाजूचे 4 भाग करत असे आपण दुमडून घेतले. उभी पट्टी खूप जसं जाड किंवा पातळ वाटत असेल तशी ही आडवी थोडीशी तुम्ही लाटून घेऊ शकता. थोडंसं लाटून असं हे आपण छान सम असे पातळ पातळ तुकडे किंवा असे हे काप करून घेतलेत.
अगदी सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. तसे हे सगळे एका वेळेस एका ताटावर करून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल किंवा थोडे थोडे तळून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. आता हे खारे शंकरपाळी तळण्यासाठी तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नको, हलकंसं मिनिटभर मोठ्या आचेवर आपण गरम करून घेतलं आहे. आता यावर साधारणतः एक 10-12 एका वेळेस घालणार आहोत. जशी तुमची कढई लहान मोठी त्यानुसार घालायचे आहे. अगदी कढईच्या काटोकाट न भरता थोडं कमीच भरायचं आहे. आता मोठ्या आचेवर सुरुवातीला तुम्ही बघू शकता असं हे तेलाचा ताव खूप जसं कडकडीत गरम असतो आणि तुमचे हे खारे शंकरपाळे जर हलके आणि परफेक्ट झाले असतील तसे हे तेलावर तरंगू लागतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुरुवातीला तेल गरम केलं, शंकरपाळी घातली की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवरच असं आपण तेलावर तरंगून साधारणतः एक 3 ते 4 मिनटं करून घेतलं आहे. बघू शकता असे संपूर्ण सगळे शंकरपाळी असे तेलावर तरंगू लागलेत, अगदी हलके आणि याला किती सुंदर लेअर सुटलेले आहे. जर मध्यम आचेवर तुम्ही हे तळून घ्याल तर अगदी आतपर्यंत चांगले तळले जातील आणि लेअरसुद्धा याचे असे छान मोकळे होतात. एक 3-4 मिनिटांनंतर पुन्हा आपण याची बाजू थोडी उलथून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने साधारणतः एक 5-6 मिनिटं मध्यम आचेवरच तळून घेणार आहोत. रंग खूप जास्त बदलू नका, खूप जास्त याला लालसर करू नका. संपूर्ण तळून घेतलं की एखाद्या चाळणीवर किंवा अशा या स्ट्रेनरवर वगैरे आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्रा तेल सगळं यामधून निथळून जाईल आणि यामध्ये बराच वेळ तुमची ही खारी शंकरपाळी कुरकुरीत राहायला मदत होईल. तर या सगळ्या गोष्टी घेऊन सगळ्या टिप्स वापरून अशी खारी शंकरपाळी नक्की ट्राय करा. आणि फक्त दिवाळीलाच करायचं आहे तसा कोणताही नियम नाही, वर्षभर कधीही करू शकता. मुलांच्या छोट्या मोठ्या डब्यासाठी किंवा छोटी मोठी मधली भूक असते तर त्यासाठी करू शकता, चहाबरोबर खाण्यासाठी करू शकता. उगाच विकतची बिस्किटं वगैरे देण्यापेक्षा गव्हाच्या पिठापासून सुद्धा तुम्ही हे खारे शंकरपाळे मुलांसाठी करून ठेवू शकता. दुसरा घाणा घातलेला आहे तर हा घाणासुद्धा मस्त याला छान लेअर सुटल्यासारखे दिसत असतील. आणि सेम पद्धतीने एक 7 ते 8 मिनटं दोन्ही बाजूने उलतपालत करत एक मध्यम आचेवर आपण छान तळून घेतलेले आहे. किती खुसखुशीत, किती कुरकुरीत, किती मस्त चवीचे हे खारे शंकरपाळे खाण्यासाठी तयार आहेत. मी थोडंच तुम्हाला करून दाखवलं आहे, तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा संपूर्ण करून थंड करून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी महिनाभर व्यवस्थित राहतात. तर ज्या मंडळींना दिवाळीला गोड फार जास्त खायला आवडत नाही तशी ही खारी शंकरपाळी झटपट होणारी आणि मस्त चवीची नक्की करून बघा. एक शंकरपाळी तुम्हाला इथे फोडून दाखवते, बघू शकता खूप कमी तेलकट आहे, मस्त खारीप्रमाणे याला छान लेअर्स आणि खुसखुशीत कुरकुरीतपणा आलेला आहे. अशी ही छान मस्त चवीची झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल बटन नक्की क्लिक करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. आपले मसाले फ्लिपकार्टला सुद्धा मिळतात, आपले मसाले आपली वेबसाईटवर सुद्धा मिळतात, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.